नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा ज्येष्ठ पत्रकार माननीय शरद काटकर अर्थात आमच्या अण्णा उपस्थित झालेले आहेत. तर पुन्हा एकदा अण्णांनी महासत्तामध्ये नुकतीच बातमी एक प्रकाशित केलेली आहे की महिला रुग्णालयाच्या अनुषंगाने शंभर बेडचं जे रुग्णालय सातारामध्ये कार्यान्वित होणार होतं, शुक्ल काष्ट संपत नाहीये आणि ते संपूर्णतः कागदावरच आहे, अशा पद्धतीचं वृत्तांकन अण्णांनी केलं होतं. या अनुषंगानं गुरुच्या गप्पांमध्ये पुन्हा एकदा आपण काटकर साहेबांचं स्वागत करूयात. नमस्ते अण्णा.
नमस्कार.
अण्णा, काय सांगाल?
कसं आहे, सातारकरांचं सहजासहजी सातारकरांना मिळत नाही कुठल्या गोष्टी, शासनाचा लाभ मिळत नाही अशी एक परिस्थिती सातारकरांना, म्हणजे दैव देतंय आणि कर्म नेतंय अशा पद्धतीची परिस्थिती सातारकरांची आहे. आणि त्याचा हा दुसरा प्रत्यंतर आहे. वास्तविक सतरा जानेवारी दोन हजार तेवीसला सातारला जे जुनं शासकीय रुग्णालय आहे, जिथं आता स्मशानभूमीसारखी अवस्था झालेली आहे, ओसाड पडलेला आहे, आत गवत साठलेलं आहे, स्वच्छता अजिबात नाही, अशा ठिकाणी बारा वर्षापूर्वी शंभर बेडचं स्त्री रुग्णालय तिथं खरं तर मंजूर झालं. आणि हे सातारकरांसाठी म्हणण्यापेक्षा महिलांसाठी, आज आपण लाडक्या बहिणीचं ज्या पद्धतीनं म्हणतो, लाडक्या महिन्याचा ज्या पद्धतीनं गौरव चाललेला आहे, लाडक्या बहिणीचा ज्या पद्धतीनं शासन त्याचा फायदा घेत आहे, त्या पद्धतीनं लाडक्या बहिणींचेच हालापेष्टा चालली आणि सर्वसामान्यांच्या फार मोठ्या हालापेष्टा गेल्या आपण दहा पंधरा वर्षात बघतो.
हम्म
कारण हे जर शंभर बेडचं शासकीय रुग्णालयात जुन्या जर हॉस्पिटल झालं असतं, म्हणजे नवजात बालकं जे आहेत, बाळंतपणाचा विषय महिलांचा मिटला असता. आज परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य माणसाला खाजगी दवाखाने परवडत नाहीत.
हम्म
म्हणजे सहज जरी तुम्ही दवाखान्यात गेलात तरी ह्या तपासण्या करा, त्या तपासण्या करा, डॉक्टरांची फी, औषधांचे हातभर मिळणारे लिस्ट, हे जर सगळे प्रकार बघितले तर कमीत कमी दोन हजार रुपये साध्या आजारासाठी सर्वसामान्य लोकांना मोजावे लागतात. आणि हे सर्व म्हणजे ज्यांना हातावरचं पोट आहे ती मंडळी एवढा खर्च करू शकत नाही, ही परिस्थिती आहे.
हम्म बरोबर.
असं असताना शासनानं दोन हजार बारा साली इथं शासकीय रुग्णालय मंजूर केलं आणि त्याबाबत तो पाठपुरावा व्हायला पाहिजे होता, तो पाठपुरावा झाला नाही. ही वास्तव आहे आणि हे कागदावरचं वास्तव आहे. आपली कागदपत्र माझ्याकडे आज उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी पालकमंत्री म्हणजे मुख्यमंत्रीपद भोगलंय, शशिकांत शिंदेंनी पालकमंत्रीपद भोगलंय, शंभूराज देसाईंनी गेल्या पाच वर्षात पालकमंत्रीपद भोगलंय, त्याच्या आधी अजित पवार पाच वर्ष पालकमंत्रीपद होतं.
बरोबर.
म्हणजे हा जर सगळा इतिहास जर बघितला तर नेते नुसतं मतांसाठी सर्वसामान्यांचा वापर करतात का काय, अशी परिस्थिती एकंदरीत दिसते.
हम्म.
आणि त्याच्यामुळं फार मोठा एक लोकांचे कोट्यावधी रुपये लोकांचे कारण असताना हे गेले, म्हणजे पाण्यात गेले. जर
म्हणजे तेव तेव्हापासून ही जिल्हा रुग्णालयात शंभर बेडचं महिला रुग्णालय होण्याची प्रोसेस सुरू होती.
हा बारा वर्ष झाली मंजुरीला, बारा वर्ष. त्याच्यानंतर शंभर बेडचं हॉस्पिटल दोनशे बेड करून घेण्याचं काम बारामतीकरांनी केलं.
हा, मला तोच मुद्दा विचारायचा होता.
बारामतीत परिस्थिती अशी आहे की अख्खा महाराष्ट्र बारामतीकरांच्या नावानं ओरडतो, पण बारामतीकरांच्या नावानं ओरडताय ह्यांना याचा अर्थ असा आहे की त्यांना जनसामान्यांची काळजी आहे.
हम्म. बरोबर आहे,
आपल्या मतदारसंघात काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे बारामतीचं नंदनवन करण्यात बारामतीचाच नव्हे, महाराष्ट्रातलाच नव्हे तर भारतात कोण हात धरू शकत नाही अशी परिस्थिती.
बरोबर आहे.
पण त्यांच्या नावानं ओरडायची काय कारण आहे? तिथले जे राजकीय नेते आहेत त्यांची सर्वसामान्यांशी नाळजोडी, काय महत्वाचं आहे, काय गरज आहे, लोकांना काय दिलं पाहिजे, लोकांना कसा फायदा मिळाला पाहिजे हे ते बघतात. आणि हीच फक्त खंत सातारा जिल्ह्यातील नेत्यांकडून घ्यायला लागली.
म्हणजे राजकीय अनास्थेपोटी खरं तर हे गुलदस्त्यातच राहत गेलं प्रत्येक वेळेस.
हा असंच म्हणावं लागेल, कारण गंमत कशी आहे, एक शासनानं मंजूर केलं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम तुमचं. थोडक्यात एक उदाहरण देतो. सातारचं शिवाजी संग्रहालय जे आहे, शिवाजी संग्रहालयासारखी इमारत जर साताऱ्यात, आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत, ही छत्रपती शिवरायांची राजधानी आहे, त्याला जर अठरा अठरा वीस वर्ष लागत असतील तर सर्वसामान्यांचं म्हणण्यापेक्षा बाकीच्या गोष्टीचा तुम्ही काय विचार करू शकता?
हा,
सातारकर काही विचार करू शकत नाही, ही परिस्थिती आहे.
खरं तर जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या संदर्भात असलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज अनेक गैरसोयींची वानवा किंवा गैरसोयींचा कायमच तिथं आपल्याला पाहायला मिळतात, विविध गैरसोयी.
बरं
अगदी रुग्णांना तिथं उपचारासाठी मागच्याच तुम्ही मुलाखतीत सांगितलं होतं की तज्ज्ञ डॉक्टर तिथं उपलब्ध नाहीयेत.
आहे, खरं सांगितलं, उपलब्ध सुद्धा नाही, उपलब्ध सुद्धा
आज तिथं उपचार घेताना वेळ प्रसंगी खाली झोपून उपचार घ्यावे लागतात.
नाही. नाही, आजची परिस्थिती नाही, ही गेल्या वर्षानुवर्षाची आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री असतो पण जिल्ह्याचा पालकमंत्री तिथं कधी बघायला जात नाही. ज्या दिवशी जातात त्या दिवशी तिथं व्यवस्थित सगळं चाललेलं आहे, आलबेल आहे, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातं. अचानक कुणी भेटी दिलेत, कुठले जिल्हाधिकारी गेलेत अचानक, जर यंत्रणा तुम्ही सतर्क ठेवली तर तिथं काय कमी आहे याचा कुणी आढावा घेतलाय,
म्हणजे थोडक्यात अचानक भेट दिल्यानंतर तिथलं वस्तुस्थिती समजणार आहे.
वास्तव कळत. तसं ह्या जुन्या दवाखान्यातली परिस्थिती अशी आहे. एक काळ असा होता की तिथं शासकीय रुग्णालय होतं, त्याच्यानंतर तिथं कर्मचारी राहायला लागले.
हम्म.
कर्मचाऱ्यांचं सुद्धा कर्मचारी तिथून पुन्हा जे जुनी मंडळी होती तिथनं बाजूला झाली. आणि आत्ता परिस्थिती अशी की त्या इमारतीच्या वर गवताचं आणि झाडं वाढलेली आहेत. त्या ठिकाणी अतिशय सुंदर म्हणजे सातारा शहराच्या मध्यावधी ठिकाणी हे स्त्री रुग्णालय झालं असतं. मग तिथं काय झालं असतं, आज जर प्रीमॅच्युअर म्हणजे नऊ महिन्याच्या आतलं बाळ सातव्या महिन्यात एखाद्याची डिलिव्हरी होती किंवा करावी लागते किंवा सहाव्या महिन्यात होती, सातव्या आठव्या महिन्यात होती, ते जे बाळ असतं ना ते कमी वजनाचं असतं आणि त्याला काचेच्या ह्याच्यात ठेवावं लागतं, त्याला वार्मर म्हणतात.
हम्म.
त्या वार्मरमध्ये ज्या वेळेला ठेवतात त्याचा खर्च पर डे काय आहे खाजगी, तर कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये.
बरोबर. हम्म.
म्हणजे तुम्ही जर एक पंधरा वीस दिवस तीस दिवस ठेवला तर त्याचा औषध उपचारासह खर्च जातो तीन लाखावर. हे जर हॉस्पिटल झालं असतं तर कमीत कमी ज्यांना औषध उपचारामुळे परवडत नाही हा दवाखाना, त्यांचे पैसे वाचले असते, ती बालकं वाचली असते. म्हणजे आज असं आहे की आई असते एखाद्या खाजगी रुग्णालयात आणि ते बाळ असतं दुसऱ्या रुग्णालयात. म्हणजे त्यांची जी म्हणजे तुम्हाला सांगतो जी ओढाताण होते ना रुग्णांच्या नातेवाईकांची किंवा त्या पेशंटची, म्हणजे त्या बाईची, ती बघवत नाही. एखाद्या शंभर डिलिव्हरीच्या पेशंट जर तिथे ॲडमिट झाले तर ते तिथं सत्तर ऐंशी महिलांची नॉर्मल बाळंतपण. तेच प्रकार खाजगीत गेला तर सत्तर टक्के ऐंशी टक्के हा नॉर्मल बाळंतपणच होत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे सिजर झालं तर कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये खर्च. हा सगळा खर्च जे हे रुग्णालय गेल्या दोन चार वर्षात त्या झाला असतं, बारा म्हणजे तेरा अगदी सतरा वर्षात म्हणजे सतरा सालापर्यंत जरी झाला असतं तर गेल्या पाच सात वर्षाचा कालावधी तो जो मिळत होता त्यात कोट्यावधी रुपये सातारकरांचे वाचले, सातारकरांचे वाचले.
बरोबर.
त्याचं कुणालाही देणं घेणं नाही, कुणालाही सोरसुतक नाही. एकंदर जरी परिस्थिती बसली तर तसंच म्हणावं लागतं आणि ते खेदानं म्हणावं लागतं. का तर आम्ही सातारा आहोत, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, आम्ही सामान्यांच्या व्यथा जाणतो, म्हणून ते होणं गरजेचं होतं आणि ते होत नाही.
बरोबर.
हे अत्यंत दुर्दैव घेतलेलं नाही. ज्या गाव म्हणजे ज्या जिल्ह्यातला मुख्यमंत्री तो जिल्हा भाग्यवान आजपर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे तुम्ही लातूरला जा, ज्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते लातूरचा कसा काला कायापालट झाला बघा. तुम्ही बारामतीला जा, बारामतीचा वीस वर्षापूर्वी गेला असता तर सातारपेक्षा अरुंद रस्ते होते, आज शंभर शंभर फुटाचे रस्ते आहेत.
नक्कीच.
म्हणजे जिथं जिथं मुख्यमंत्री ज्या ज्या जिल्ह्याचे होतात त्या त्या जिल्ह्यातल्या मुख्यमंत्र्यांचा एकच ओढा असतो की माझ्या जिल्ह्यात काहीतरी झालं पाहिजे. त्या बाबतीत हे घडलंय असं मला तरी धाडसानं म्हणून वाटत नाही.
हा, बरोबर.
कारण ज्या पद्धतीनं वातावरण बदललं पाहिजे, ज्या पद्धतीनं सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांच्या अडचणीकडे बघितलं पाहिजे त्या बघितलं गेलं नाही. त्याच्यानंतर कुठल्याही राजकीय नेत्यानं ह्या रुग्णालयाकडे बघितलं नाही. हा डिलिव्हरीचा विषय झाला, हा प्रीमॅच्युअर बाळाचा विषय झाला, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशयाच्या जे जे स्त्रियांना आजार आहेत त्याचं अचूक निदान होण्यासाठी अत्याधुनिक मशिनरी तिथं आली असते.
खरंच तुम्ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट अधोरेखित केलेली आहे. आपण जर पाहिलं असता तर लाडकी बहीण ही संकल्पना घेऊन खरं तर हे सरकार सत्तेवर आलं म्हणायला हरकत नाहीये. अनाकलनीय असा निकाल आपण सर्वांनीच राज्यामध्ये पाहिलेला आहे.
अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम हे आघाडी सरकार करत आहे. मात्र मला अण्णा अधोरेखित करताना सांगायचं की आरोग्याच्या दृष्टीनं खरंच आता नुकताच आठ मार्च महिला दिन साजरा केला आपण.
गुरु, त्याच्याही पेक्षा गंमत अशी आहे की जुन्या दवाखान्यात हे मंजूर झालं, हा बरोबर आहे.
हा, म्हणजे मला तेच विचारायचं होतं की ह्याचा जो नेमका प्रवास कसा आहे.
हा, जुन्या दवाखान्यात सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्याचा आराखडा तयार केला, तो शासनाकडे पाठवला, ऐन वेळेला त्यात राजकारण आलं. मग मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज ज्या वेळेला मंजूर झालं आणि ते तातडीनं चालू करायचं झालं त्यावेळेला जागेची उपलब्धता होत नव्हती, म्हणून अरविंद गवळी कॉलेजवर त्याचे पहिल्या वर्षाचा आणि दुसऱ्या वर्षाचं भरवण्याचा तिथं स्वर सुरू करायचं, तेही कॅन्सल झालं.
हम्म. हो, बरोबर, तात्पुरत्या स्वरूपात सुरू करा म्हणून.
आणि ज्या ठिकाणी शासकीय रुग्णालयाच्या आवारात शासकीय रुग्णालयाच्या आवारात जिथं तुम्हाला हे कॉलेज भरणार होतं, म्हणजे जिथं हे हॉस्पिटल घेणार होते तिथं मेडिकल कॉलेज घेतलं.
हम्म.
म्हणजे हा हे मन म्हणजे मला न समजलेलं म्हणजे
बरोबर आहे. हा हा, म्हणजे हा मला आता लक्षात आलं तुम्हाला नेमकं काय सांगायचंय.
हा
जसं जिल्हा शासकीय म्हणजे मेडिकल कॉलेज मंजूर झाला आपल्याला, त्यानंतर त्याची जागा आपल्याला नव्हती, इन्फ्रास्ट्रक्चर दाखवणं गरजेचं होतं, काही त्यांच्या नियमावली असतील.
मंजूर नव्हती. हा
त्यावेळेस ज्या पद्धतीनं जिल्हा जिल्हा म्हणजे मेडिकल कॉलेज जसं छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केला होता, तसाच प्रयत्न या बाबतीत झालाय.
शंभर टक्के. म्हणजे हा विशेष तसा आहे ना, मी तेच सांगतोय की जुन्या दवाखान्यातला जे बांधकाम होतं ते राजकीय दबावापोटी थांबवलं, म्हणजे तिथं हा झालं असतं तर मग मेडिकल कॉलेज दरम्यानच्या काळात मंजूर झालं.
म्हणजे आज खरं तर जिथं हा म्हणजे तिथं झालं असतं तर
मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यानंतर ते भरवलं पाहिजे तातडीनं, अन्यथा ते कॉलेज दुसरीकडे जाईल, म्हणून तात्पुरती सोय म्हणून अरविंद कॉलेज गळवी गवळी कॉलेजची ती तिथले एक इमारत घेतली.
बरोबर, हा बरोबर, हा
आता ती इमारत घेतल्यानंतर दरम्यानच्या काळात ह्या जिल्हा शासकीय रुग्णालयात स्त्री रुग्णालयाची दोन इमारती इमारत बांधून झाली, एक इमारत बांधून झाली स्त्री रुग्णालयाची.
हा मेडिकल कॉलेज, हा
मग ते जर कॉलेज तुम्ही अरविंद कवडी कॉलेजमध्ये भरवलं असतं, हे तेच जे आता तुम्ही मेडिकल हा आणि मेडिकल कॉलेजची आता जिथं भरतंय शासकीय रुग्णालयात, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय मेडिकल कॉलेज जे आहे ते जर तिथं भरलं असतं तर तर ही इकडची इमारत मोकळी राहिली असती, जी त्या कामासाठी बांधली ती इमारत मोकळी राहिली असती.
हा म्हणजे मेडिकल कॉलेज, हा हा मग तिथं हा
बरं, तिथल्या कुठल्या राजकीय नेत्यांना असं कोण म्हणत होतं का की तुम्ही आमदार झालाय, तुम्ही खासदार झालाय, तुम्ही मंत्री झालाय, मग ते औरंग अरविंद गवळी कॉलेजचं भाडं द्या, असं कोण म्हणलं होतं का?
बरोबर, हा
का शासनानं तसा जी आर काढला होता?
हम्म
नाही, फक्त ते हाणून पाडायचं एवढंच डोक्यात का होतं?
हम्म
आणि ह्यात काय गोडू बंगाल हे मला आजपर्यंत सुटलं. जिथं स्त्री रुग्णालय बांधलं शासकीय रुग्णालयात, तिथं तुम्ही ते मेडिकल कॉलेज भरवलं.
रुग्णालयात, हा
म्हणजे जे आज होणार होतं हॉस्पिटल ते कमीत कमी दोन चार वर्ष आणखी लागणार. आता विषय असा आहे की दरवर्षी मेडिकल कॉलेजची पोरं वर जाणार, खालचा जो पहिला वर्षाची पोरं आहे हा प्रवास कधी थांबेल सांगतो, अजून कमीत कमी सात ते आठ वर्षे हे होईल असं मला वाटत नाही.
मग हा हा प्रवास कधी थांबणार? आणि
कारण हे मेडिकल कॉलेज इथलं आत्ता जिथं भरतं शासकीय रुग्णालयात, हे ज्या वेळेला नवीन जागेत त्यांच्या जाईल त्यावेळेला नारही नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे ह्यात की दोन हजार तेवीस साली म्हणजे बघा, ज्या वेळेला शासनाचा एक नियम आहे, तुमचा ज्या वेळेला पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण होतं, म्हणजे ह्या स्त्री रुग्णालयाचं पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालं आणि पूर्ण झाल्यानंतर मग त्याला शासनाला प्रस्ताव सादर करायचा असतो की बाबा आमचं हे काम आता जे स्त्री वैद्यकीय म्हणजे स्त्री रुग्णालय आहे त्याचं पंच्याहत्तर टक्के काम झालंय, म्हणून शासनानं दोन हजार तेवीस साली कर्मचारी भरतीलाही परवानगी दिली.
हम्म. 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 बर.
आता कर्मचारी भरतीत किती होते तर शंभर कर्मचारी जवळजवळ त्यात हे होणार होते, म्हणजे शंभर जणांचा बेरोजगारीचा प्रश्न मिटत होता. म्हणजे तिथं वैद्यकीय अधिकारी असते, तिथले तुमचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आले असते, तृतीय कर्मचारी कर्मचारी आले असते, क्षकिरण विभागाचे कर्मचारी आले असते, हा सगळा स्टाफ आला असता, नर्सेस आल्या असत्या, हा सगळा मिळून जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांचा स्टाफ, म्हणजे शंभर कुटुंब सव्वाशे कुटुंब कमीत कमी तिथं आज रोजीरोटीचा प्रश्न मिटला असता.
म्हणजे एकूण संपूर्ण स्टाफ आला असता.
म्हणजे एकट्या
आणि त्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट की रुग्णांना सेवा चांगली मिळाली असती.
मग तेच सांगणार होतो मी तुम्हाला की एका बाजूला असं आहे की शंभर जणांच्या रोजीरोटीचा प्रश्न बेरोजगारी मिटली असती, दुसऱ्या बाजूला ज्या स्त्रियांची ससे होलपट होती पैशाअभावी की माझ्याकडे आज खर्चायला रुपया नाही पण मला दवाखान्यात जाणं गरजेचं आहे, अशा सर्वसामान्य कुटुंबातलं अडचण निर्माण दूर झाली असती.
खरंय. मला हे विचारायचं की एकूण हे सगळं कामकाज होत असताना म्हणजे तुम्ही दोन हजार चौदा सालापासूनची दोन हजार तेरा सालापासूनची ही गोष्ट सांगताय, मग त्यावेळेसचे जे कोण जिल्हा शल्य चिकित्सक असतील किंवा आत्ताचे जे कोण म्हणजे मेडिकल छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने जे मेडिकल कॉलेज साताऱ्यात सुरू झालं आहे त्याचे डीन जे आहेत आर बी चव्हाण सर आहेत आणि इकडचे आत्ता डॉक्टर युवराज करपे सर आहेत आत्ताचे विद्यमान.
तेरा
हा एकूण जो प्रवास आतापर्यंतच्या जिल्हा शल्य चिकित्सकांचा आला म्हणजे पहिलं प्राथमिक अवस्थेमध्ये त्यांची दायित्वाची जबाबदारी आहे.
बरोबर नाही, ह्याचं गंमत अशी आहे, ज्यावेळेला शासकीय रुग्णालयात घ्यायचं होतं इथल्या त्यावेळेला जिल्ह्याचे सुपुत्र होते डॉक्टर सुरेश जगदाळे हे सिव्हिल सर्जन होते आणि सिव्हिल सर्जननी त्यासाठी फार प्रयत्न केले किंवा ही मोकळी जागा आहे, शासकीय रुग्णालयाची जागा आहे, या ठिकाणी ते स्ट्रक्चर उभं राहिलं तर चांगलं होईल म्हणून त्यांनी चांगलं नियोजन केलं.
हा हो हम्म
त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर बारगळा, पण ज्या वेळेला तिथं मंजूर झालंय असं कळलं की त्यात राजकारण आलं.
तो विषय बारगळा. पण मला हाच प्रश्न आहे की तुम्ही जे अधोरेखित केले तुमच्या वृत्तामधून की शंभर बेडचं महिला रुग्णालय मंजूर झालेलं आहे, कायद्याने मंजूर झालेलं आहे, त्याच्यासाठी मग एकदा का एखाद्या जिल्ह्यामध्ये
शंभर टक्के
रुग्णालय मंजूर होतं, मग त्या रुग्णालय मंजूर होऊन ते सुरू का नाही झालं?
मग तेच सांगतोय ना, राजकीय इच्छाशक्ती आहे ना त्यात. मग मग तेच सांगतोय ना, जुन्या दवाखान्यात जर त्या काळात उभं राहिला तर तो दोन वर्षात इमारत उभी राहिली. मग तिथं काय दोन वर्षात जर इमारत राहिले ते सातारा जुनं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे,
म्हणजे म्हणजे मंजुरी मिळाल्यानंतर तिथं कामकाज झालं असतं तर दोन वर्षाच्या आत.
सार्वजनिक बांधकाम विभागानं सगळे त्याचे कागदपत्र सुद्धा सबमिट केले शासनाला.
बर,
आणि राज मग सांगतोय काय की सगळे म्हणजे कशा पद्धतीने इमारती पाहिजेत, कशा पद्धतीने तिथलं आतलं स्ट्रक्चर पाहिजे, कसे हॉल पाहिजेत, कसे ऑपरेशन थिएटर पाहिजे, ह्याचे सगळं नियोजन ज्या पद्धतीनं अपेक्षित शासनाला असतं त्या पद्धतीनं सगळी कागदपत्र झाली, पण तिथं होऊ दिलं नाही.
तर जे सिव्हिल हॉस्पिटलच्या म्हणजे जिल्हा शासकीय रुग्णालय आपण ज्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावानं खरं तर हे जिल्हा शासकीय रुग्णालय सुरू आहे, तर त्या प्रिमायसेसमध्ये आता जागा नाहीये का?
हां हां नाही नाही जागा आहे ना, इमारत तयार आहे.
बर
स्त्री रुग्णालयाची इमारत शासकीय रुग्णालयात आता तयार झालेली आहे. तिसरा मजला सुद्धा पूर्णत्वाकडे गेलेला आहे, नाही असं नाही, पण तिथं आता मेडिकल कॉलेज भरतं.
बर,
म्हणजे म्हणतात ना दुष्काळात तेरावा महिना
म्हणजे आता जे मेडिकल कॉलेजचे जे विद्यार्थी शिक्षण घेतायत तर
शिकतायत तिथं खरं तर ती स्त्री रुग्णालयाची इमारत आहे.
मग ती स्त्री रुग्णालयाची इमारत आहे.
हा, आणि त्याच आता जोपर्यंत खालचं मेडिकल कॉलेजचं काम होत नाही संगमनगरचं, तोपर्यंत इथलं इथं स्त्री रुग्णालय चालू होऊ शकत नाही.
बर, हा हा
शासनानं आता दोनच पदं भरली त्यातली, त्या स्त्री रुग्णालयाला लागणारी दोन पदं भरली, एक मेडिकल ऑफिसर आणि दुसरा भूलतज्ञ.
उपलब्ध हा. पण आता मला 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 पुढचा तोच प्रश्न आहे, मंजुरी झाल्यानंतर ज्या ज्यांना तिथं सेवासाठी नियुक्त्या दिल्या असतील मग ते त्यांच्या पगाराचं किंवा त्यांच्या कामकाजाचं काय काय?
नाही, मग तेच सांगतो तुम्हाला, एकूण पदं झाली शंभर मंजूर असं धरून चालू. जर शंभर पदातली दोनच पदं शासनानं भरली की जे शासनाच्या स्तरावर भरली जातात, ती कुठली, तर एक ती पदं रिक्तच आहेत.
हम्म मग ती पदं पण रिक्त आहेत.
म्हणजे मी सांगतोय की गेल्या सात आठ दहा वर्षातला हा कालावधी असा आहे की शंभर कुटुंबाचं
म्हणजे ह्या एका निर्णयामुळं एवढ्या सगळ्या गोष्टीच्या अडथळ्यांची शर्यत सध्या सुरू आहे.
शर्यत शंभर टक्के शर्यत सुरू आहे. कारण हे हे संपू शकत नाही जोपर्यंत मेडिकल कॉलेज फुलफिल खाली होत नाही इमारत आहे.
बरं, हे संपणार कधी? त्याच्यामध्ये प्राधान्याने जर त्यांनी या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या अनुषंगाने जर सुरू केलं तर नक्कीच हा विषय सॉर्ट आउट होऊ शकतो.
शंभर टक्के तिथंही होऊ शकतं. म्हणजे पहिल्या पहिले दोन वर्ष जे वैद्यकीय महाविद्यालयात शिकवलं जातं, जसं आपण शाळा भरवली जाते ना तशा पद्धतीने ते भरवलं जातं.
हा
पण हिथं त्यांनी शासनाने मेक मारतात, म्हणजे शासनाचं खरं तर अधिकाऱ्यांचं खरं तर मानलं पाहिजे.
हम्म
छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय.
हम्म
आता विषय असा आहे की आत्ता जे दुसऱ्या वर्षाचे विद्यार्थी बाहेर पडतील तर तिसऱ्या वर्षापासून त्यांना खरं तर फील्डवर काम करावं लागतं, म्हणजे रुग्णालयात काम करावं लागतं. खाली न्यावं समजा संगमनगरला ह्या दोन आता ज्या आता उपलब्ध आहेत त्यातच कसं तरी आपण शिकवूया, शाळा भरवूया या भावी डॉक्टरांची, असं जर ह्यांनी ठरवलं तर रोज विद्यार्थ्यांना, तिसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना तिथं यावं लागेल, रुग्णालयात ड्युटी करावी लागेल शासकीय रुग्णालयात, आणि परत तिथं जावं लागेल. ही परिस्थिती म्हणजे राहायला इथं, जेवायला राजवाड्यावर आणि झोपायला स्टँडवर, अशी परिस्थिती ती होईल.
खरं
म्हणजे अशी सशी होलपट त्या विद्यार्थ्यांची बी होणार आहे.
खरं.
हे हेच तांगडं आहे ना.
आत्ता आत्ता साधारणतः किती विद्यार्थी मेडिकल कॉलेजला ऍडमिशन झालेलं आहे?
साधारण माझ्या अंदाजानं दोन अडीचशे तरी असतील, कारण हे दुसरं दुसरं नाही दुसरं आहे, दुसरं वर्ष चालू झाले.
म्हणजे हे पहिल्या वर्षाचे आहेत, मग हे पहिल्या वर्षाचे विद्यार्थी पुढे गेले,
मग पहिला वर्षाचा विद्यार्थी वर येतो,
बरोबर.
परत खालचे चालू होतात, ते वर येतात, म्हणजे पहिलं शाळेसारखं.
म्हणजे आता ते तर म्हणजे ह्या सगळ्या ऍडजस्टमेंट केलेल्या आहेत, म्हणजे ह्या ऍडजस्टमेंटच म्हणावे लागणार आहेत.
ओके ना, बरोबर.
ह्या ऍडजस्टमेंट खरं तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये या अनुषंगाने घेतलेल्या आहेत. जसा तिथं विचार झाला तसंच हे जे महिलांसाठी मंजूर झालेलं रुग्णालय आहे तो जो न झाल्यामुळे जो खर्च होतोय, भुर्दंड पडतोय,
नाही नाही, भुर्दंड पडतोय ते पडतोय. ही जी अल्पवयातली जी बाळं असतात कमी आठवड्याची, तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हा
आज सामान्य माणसाच्या अडचणी आहेत ना, ते सोडवण्यासाठी फक्त फोनाफोनी करून उपयोग नाही, तर तुम्ही त्याची अधिकाऱ्यांना बोलवून काय कमतरता आहे.
माहिती घेतली पाहिजे. केलेलं आहे. खरं तर दैनिक महासत्ताच्या मध्ये त्यांनी हे वृत्तांकन केलेलं आहे की जिल्हा शासकीय रुग्णालयातील मंजूर झालेल्या म्हणजे शंभर बेडच्या महिला रुग्णालयाची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशीच झालेली आहे. एकूणच मेडिकल कॉलेज जे आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं सुरू झालेलं मेडिकल कॉलेज आहे. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रग म्हणजे त्यांच्या वाटचालीसाठी खरं तर अजून जे साताऱ्यातील संगमनगर येथे उभारणी करण्यात येणारं जे मेडिकल कॉलेज आहे ते अजून पूर्णच झालेलं नाहीये. मात्र तोपर्यंत पर्यायी व्यवस्था म्हणून जिल्हा शासकीय रुग्णालयामधील मंजूर असलेल्या महिला कॉलेजमध्ये हे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामुळं संबंधित जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब महिलांची, त्या रुग्णांची आणि त्या अनुषंगानं ज्या उपचाराच्या गैरसोयी होत आहेत हे सांगण्याचं काम खरं तर या वृत्तानं केलेलं आहे किंवा या गप्पांमधून केलेलं आहे. अण्णांनी आतापर्यंत जे मुद्दे सांगितले की एकूणच राजकीय अनास्था कशी आहे किंवा मी म्हणेन की इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे, असं समजूयात की त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली नाही. पण अण्णा तुम्ही खरं तर वेळोवेळी तुमच्या निर्भीड पत्रकारितेतून समाजातील वास्तवता इतक्या चांगल्या पद्धतीनं समोर आणण्याचं काम करता.
नाही नाही
तुमच्या गप्पांमध्ये बोलला. यामध्ये दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत की वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या ज्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांची पण गैरसोय टळली होता कामा नये आणि हे मेडिकल कॉलेज जे मंजूर आहे तर ते देखील सुरू झालं पाहिजे.
होता कामा नये.
या दोन महत्वाच्या गोष्टी अधोरेखित करण्याचं काम खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि आमचे माननीय शरद काटकर साहेब यांनी केलेला आहे. त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिलात आणि आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपण त्यांचं गुरुच्या गप्पा टीमतर्फे मनापासून आभार मानूया.